चंद्रभागेतीरे असलेल्या पंढरपुरात जेव्हा आपण विठोबा आणि रुक्माईचे दर्शन घ्यायला जातो, तिथे रुक्माईची प्रतिमा विठोबांच्या डाव्या बाजूला नसून तर एका वेगळ्याच मंदिरात आहे. तर चला आज आपण याच्या मागचं कारण जाणून घेऊया की का पांडुरंग आणि रुक्माई वेगळ्या वेगळ्या मंदिरात आहे. आणि याच्या सगळ्यात योग्य कारण ते कंदपुराण आणि पद्मपुराणमध्ये दिलेलं आहे. आपण सगळ्यांना ठाऊक आहे की पांडुरंग हे श्रीकृष्णाचं स्वरूप आहे आणि र रुक्माई ही राणी रुक्मिणीचं स्वरूप आहे. जेव्हा कृष्णांनी गोकुळ सोडलं, राधा तिथेच सुटली आणि कृष्ण द्वारकाधीश झाले आणि रुक्मिणी त्यांची पटराणी. एकदा राधा कृष्णाला भेटायला द्वारकेला आली आणि येऊन कृष्णाजवळ बसली. थोड्याच वेळात तिथे राणी रुक्मिणी आल्या. त्यांनी राधाला कृष्णाजवळ बसलेलं बघितलं, पण राधा त्यांना बघूनही कृष्णाच्या जवळून सरकली नाही, ती तिथेच बसली राहिली. म्हणून राणी रुक्मिणीला खूप राग आला आणि कृष्णही राधाला काहीच बोलले नाही. यावर तर रुक्मिणीला अजून राग आला. मग त्या चिंचवनात चालल्या गेल्या. कृष्णांनी त्यांची खूप शोध घेतली आणि शोधत शोधत चिंचवनात आले. त्यांची खूप समजूत घातली की घरी चल, पण रुसलेली राणी रुक्मिणी काही घरी जायला तयारच होईना. म्हणून असं म्हणतात की पांडुरंग हे श्रीकृष्ण आहे आणि रुसलेली राणी रुक्मिणी म्हणजे आपली रुक्माबाई. ही रुसलेली आहे म्हणून ही विठ्ठलाच्या डाव्या बाजूला नसून तर एका वेगळ्या मंदिरात आहे. पुढचे दोन कारण स्त्री स्वभावावर आधारित आहे. जसा भक्त पांडुरंगाच्या दर्शनाकरता आतुर असतो, तसाच पांडुरंगसुद्धा आपल्या भक्ताला बघायला हापापलेला असतो. आणि आषाढी एकादशीच्या दिवशी तर भक्त आणि पांडुरंगाचं प्रेम काही वेगळ्याच पातळीवर असतं. भक्तांच्या गर्दीत पांडुरंगाला रुक्माईकडे बघायची वेळच भेटत नाही, म्हणून रुक्माई रुसते आणि वेगळ्या मंदिरात जाऊन बसते. एका अभंगमध्ये असं म्हटलं आहे, अबीर बुक्केची तिला गर्दी सोसेना. तिसरं कारण, जसं भक्त चंद्रभागेत स्नान करून स्वच्छ कपडे घालून विठोबाच्या दर्शनाला जातो, तसंच आषाढी एकादशीच्या दिवशी पांडुरंग आणि रुक्माई विशेष परिधान घालतात, दागदागिने घालतात आणि आपल्या भक्तांची वाट पाहत असतात.
पण panduranga आपल्या भक्तांच्या गर्दीत आणि प्रेमात इतका गुंतून जातो की त्याचं लक्ष रुक्माईनी घातलेल्या पैठणीकडे, दागदागिन्यांकडे जातच नाही. म्हणून रुक्माई रुसते आणि वेगळ्या मंदिरात जाऊन बसते. मित्र हो, हे तिन्ही कारणं ग्रंथांमध्ये, अभंगांमध्ये आणि काव्यांमध्ये दिलेले आहे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री हरी vitthal, Shri Hari vitthal.